S C G D दोन हजार पंचवीस फायनल रिझल्ट भावांनो अपलोड झाला. वेळ न घालवता भावांनो, आपल्या महाराष्ट्रात पोस्ट वाईज किती कट ऑफ गेल्या बघूया. तर भावांनो, सगळ्यात अगोदर B S F. B S एफची mail आहे भावांनो एकशे नऊ पॉईंट अडतीस यू आर आणि ई डब्ल्यू एस भावांनो एकशे सात पॉईंट बत्तीस. सी आर पी एफ एकशे बारा पॉईंट त्रेपन्न, एकशे नऊ पॉईंट सत्तावन्न. I T B P भावांनो यू आर एकशे पंधरा पॉईंट त्र्याऐंशी, एकशे चौदा पॉईंट एकतीस E W S. Assam rifle भावांनो ओपनवाल्यांनी भावांनो एकशे एकोणीस पॉईंट चौतीस, एकशे सोळा पॉईंट एकोणनव्वद. सी I S F भावांनो एकशे एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस, एकशे सतरा पॉईंट झिरो आठ भावांनो ई डब्ल्यू एस. आणि एस एस बी भावांनो एकशे अठ्ठावीस पॉईंट पंचावन्न, एकशे चोवीस पॉईंट सत्तेचाळीस. ही झाले भावांनो मेलची, पोरांची भावांनो. आता फिमेल बघूया. यू आरवाली B S F. B S F भावांनो नव्याण्णव पॉईंट एकोणसाठ ओपनवाल्या आणि ई डब्ल्यू एसवाल्या मुलींसाठी भावांनो पंच्याण्णव पॉईंट चौदा. C R P F C R P F P F एकशे तीन पॉईंट अठ्ठावन्न, ई डब्ल्यू एस एकशे दोन पॉईंट सत्तावन्न. I T B P एकशे एक पॉईंट पंच्याऐंशी, नव्याण्णव पॉईंट बत्तीस. आसाम रायफल एकशे सहा पॉईंट चाळीस, एकशे दोन पॉईंट एकतीस. भाऊ सी I S F एकशे आठ पॉईंट एकोणतीस, एकशे तीन पॉईंट सत्त्याण्णव. तर भावांनो, पोरांच्यासाठी बेस्ट स्कोअर आहे तो म्हणजे आपल्याला माहितीच आहे, सगळ्यात कमी बी एस एफची लागणार होती, ती लागलेली आहे भावांनो. सगळ्यात जास्त भावांनो एस एस एफची असते, ती लागलीच असेल एस एस एफची. त्याच्यानंतर भावांनो ह्याच्यात एस एस बी, लक्षात ठेवा. जय हिंद.